सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 4 डिसेंबर 2025 गुरुवार रोजी दत्त जयंती आलेली आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी असतील, माझे दादा असतील, सर्वांनी आपण 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केलेलीच असेल. स्वामींची सेवा, तुम्ही ज्या गुरूंना मानतात त्यांची सेवा 21 दिवसांची संकल्पयुक्त सेवेला आपण सुरुवात केलेलीच आहे. आता ज्यांच्याकडून नाही झाली सेवेला सुरुवात, मग त्यांनी 23 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर अशी 11 दिवसांची सेवा जरूर सुरू करा. आज बघा रविवार 23 डिसेंबर आहे, तुम्ही 4 डिसेंबरपर्यंत, सॉरी 23 नोव्हेंबर आहे, 4 डिसेंबरपर्यंत तुम्ही अशी 11 दिवसांची सेवेला जरूर सुरुवात करा. आता तुम्हाला 11 दिवसांची पण नाही जमत तर 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर अशी 7 दिवसांची तरी सेवा प्रत्येकाने जरूर करा. म्हणजे गुरुवार ते गुरुवार, पहिला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार ते मार्गशीर्ष गुरुवार दत्त जयंतीपर्यंत असे 7 दिवसांची सेवा आपल्याला सर्वांना करायची आहे. सोन्यासारखे दिवस हे असतात. मार्गशीर्ष महिना संपूर्ण महिनाच व्रत वैकल्य. बघा मार्गशीर्ष आपण महालक्ष्मीचं व्रत करतो सर्व महिला दादा, त्यात दत्त जयंती सोन्यासारखे हे दिवस असतो. जसा श्रावण महिना पवित्र तसाच मार्गशीर्ष महिनासुद्धा खूप खूप पवित्र असतो. जेवढी सेवा कराल ना तेवढं 1000 पटीने फळ आपल्याला मिळणार आहे. तर 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर असं 7 दिवस तरी प्रत्येकाने सेवा जरूर करा. आपण बऱ्याच जणांनी 21 दिवसांच्या सेवेला तर सुरुवात केलेलीच आहे, काहींनी आज केली असेल, 23 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर अशी 11 दिवसांची सेवा सुरू केली असेल. नाही काहींना जमत मग तुम्ही 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर अशी 7 दिवसांची सेवा तरी नक्की करायची आहे. आता सेवा करताना कधी पण संकल्पयुक्त करायची आहे. स्वामींचं मठ असेल, मंदिर असेल, दत्तगुरू महाराजांचं मंदिर, थोडीशी खडी साखर आणि एक नारळ बरोबर घेऊन जायचं आहे. बोलून घ्यायचं आहे तुम्ही किती म्हणजे सेवा करणार आहात, कोणती सेवा करणार आहात, तुमचं नाव गोत्र बोला. स्वामींपुढं दत्तगुरू महाराजांपुढं लोटांगण घाला, नमस्कार करा, मुजरा करायचा आहे आणि ते नारळ खडी साखर दोन्ही हातांनी तुमच्या हातांनी तुमची मनातील इच्छा बोलून स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. दत्तगुरू महाराजांचं मंदिर असेल तिथं जरी अर्पण केलं किंवा तुम्ही संकल्प घरीसुद्धा करू शकता. हातात पळीभर पाणी घ्या, तुमचं नाव गोत्र बोला, पळीभर पाणी हातात घेतल्यानंतर त्यात थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू, एखादं फूल किंवा एक तुळशीचं पान टाका. तुमचं नाव गोत्र बोला, तुम्ही किती दिवसांची आणि कोणती सेवा करत आहात, कोणती सेवा रुजू करणार आहात, स्वामींची सेवा, दत्तगुरू महाराजांची सेवा तुम्ही बोलून घ्यायचं आहे, पाणी तामणात सोडायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, पण संकल्पयुक्त केलेली सेवा जास्तीत जास्त प्रभावी ठरते. आणि आपण संकल्पयुक्त सेवा कधी करतो तर दत्त जयंती असेल, स्वामींचा प्रकट दिन असेल, पुण्यतिथी, अशा शुभ तिथींना आपण जास्तीत जास्त संकल्पयुक्त सेवा करत असतो. म्हणून महिलांनो, दादांनो, साध्या सोप्या पद्धतीने संकल्प जरूर करून घ्यायचा आहे. आता 11 दिवसांची, 7 दिवसांची किंवा 5 दिवसांची, आपण बऱ्याच जणांनी 21 दिवसांची सेवेला सुरुवात केलेली आहे. ज्यांनी नाही केली त्यांनी 11 दिवसांची सेवा सुरू करा, 7 दिवसांची सेवा सुरू करा. मी तर म्हणते 7 दिवसांची सेवा 100% सर्वांनी केलीच पाहिजे. पहिला मार्गशीर्ष गुरुवार ते दुसरा मार्गशीर्ष गुरुवार अशी 7 दिवसांची सर्वांनी सेवा जरूर करायची आहे. बघा, तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर गुरुवार ते गुरुवार सोन्यासारखा अनुभव येणार आहे. कितीही दुःखात असाल, त्रासात असाल, एक का होईना दत्त जयंती निमित्त आपल्या घरात गुरुचरित्राचं एक का होईना पारायण जरूर करा. सर्वांनी करा, महिलांनी करा, पुरुष दादांनी करा. काही नियमांचं पालन करून जरूर गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण जमत नाही तर संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र अवतरणिका तुम्हाला मठात वगैरे पोथी मिळून जाईल. त्यात 7 अध्याय आहे. रोज तुम्ही 7 अध्याय पठण करा. संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. 7 दिवसात रोज 7 अध्याय पठण करा. 7 गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. सुंदर अध्याय आहे आणि अनुभव देणारी ही सेवा आहे. बऱ्याच लोकांना श्री संक्षिप्त गुरुचरित्र अवतरणिका पठण केल्याचं फळ मिळालेलंच असेल. बऱ्याच जणांना लोकांना सोन्यासारखे अनुभव आलेले आहे. सर्वांनी ही जरी सेवा केली ना, आता ज्यांना गुरुचरित्र पारायण जमतं त्यांनी तेच करायचं आहे. बघा, साप्ताहिक पारायण आपल्या घरात जरूर करा. पहिला गुरुवार मार्गशीर्षाचा ते दुसरा गुरुवार दत्त जयंतीपर्यंत साप्ताहिक एक पारायण प्रत्येकाने जरूर करा. आता ज्यांना नाही जमत त्यांनी रोज संक्षिप्त अवतरणिका, गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही पोथी घेऊन या आणि रोज 7 अध्याय जरूर पठण करा. आता स्वामींची सेवा करत असाल तर मग तुम्ही 1 ते 21 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, रोज एक पाठ करायचा आहे आपल्याला. 11 दिवसांची सेवा करत असाल तर 11 पारायण करा. गुरुवार ते गुरुवार, पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर 7 दिवसांची सेवा करत असाल तर तुमच्याकडून 7 पारायण पूर्ण होणार आहे, 7 पाठ पूर्ण होणार आहे. आता समजा काही कारणास्तव नाही ही सुद्धा सेवा जमली तुम्हाला तर स्वामींचा धावा करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बसता, उठता, झोपता, जिथं असाल तिथं स्वामींचा धावा करा. स्वामी आहे, साक्षात दर्शन देऊन जातील. दत्त जयंतीपर्यंत संपूर्ण मार्गशीर्ष महिना इतका पवित्र आहे, जेवढ्या वेळा हाक माराल ना तेवढ्या वेळा तुम्हाला दर्शन देऊन जातील स्वामी. म्हणून धावा करत राहा स्वामींचा. नाही कुठली सेवा जमली ना, माझ्या महिला असतील, पुरुष दादा असतील, विद्यार्थी असेल, तुम्ही जिथं असाल तिथं स्वामींचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाहेर असाल, ट्रॅव्हल करतायत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कितीही अडचणीत असाल, सर्व अडचणीतून मार्ग काढून देणारी ही सुद्धा सेवा आहे. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. नाही कुठली सेवा जमत ना, ज्यांना जमते त्यांनी नक्कीच सेवा करा. ज्यांना बाहेर गावी राहावं लागत आहे, ज्यांना नाही कुठं एक मांडी नाही बसता येत, खरंच वेळ नाही त्यांना, तर त्यांनी स्वामींचा धावा जरूर करा. प्रत्येक हाकेला स्वामी तुमच्या पाठीशी नक्की उभे राहतील, नक्की धावून येतील. कितीही अडचणीत असाल, स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुमची मदत करून जातील. अशी ही सुंदर सेवा आहे. नामस्मरणात राहा. कायमच आपण नामस्मरणात राहतो, पण या शुभ तिथींना केलेली सेवा 1000% फळ देऊन जाते. म्हणून नामस्मरणात राहा, धावा करा स्वामींचा. त्याचबरोबर दत्त जयंतीपर्यंत रोज अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला संगमावरील थोडंसं तीर्थ टाकून मग अंघोळ करायची आहे. आपण जेव्हा पण महिला असतील, माझे दादा असतील, आपण गाणगापूरला जातो, संगमावर स्नान करतो, आपण आंघोळ करतो आणि तिथलं एखाद्या बाटलीत वगैरे तीर्थ पाणी गंगाजल भरून घरी घेऊनच येत असतो. तुमच्याकडं जर असेल तर नक्की थोडं थोडं दत्त जयंतीपर्यंत थोडं थोडं अगदी 2-2 थेंब जरी टाकले ना संगमावरील पाणी तीर्थ आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाका. कुणाला त्रास आहे, बाधा आहे, कुणाचं आरोग्य नीट नाही, खूप चिंता आहे, त्रासदायक आहे, म्हणजे कुणाला ना कुणाला प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी असतात. कुणाच्या लग्न कार्यात अडीअडचणी, संतान प्राप्ती होत नाही, लक्ष्मी टिकत नाही, घरात एकोपा नाही, काही ना काही आजारपण आहे, शारीरिक मानसिक त्रास आहे. सर्वांनी दत्त जयंतीपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल म्हणजे संगमावरील पाणी, गाणगापूरला गेलेला असालच एकदा तरी, तिथून थोडं का होईना आपण तीर्थ गंगेचं तीर्थ घेऊनच येतो. मग ते संगमावरील पाणी थोडं का होईना आंघोळीच्या पाण्यात टाकून नक्की आंघोळ करा. ज्यांच्याकडं नाही, तुम्हाला पूजा साहित्य भांडारामध्ये गंगाजलची बॉटल मिळून जाईल. ती पण नाही तुमच्याकडं, गुलाबजल तर आहे, गुलाबजल कुठंतरी मिळून जाईल तुम्हाला दुकानात, प्रत्येक दुकानात गुलाबजलची बॉटल मिळून जाईल तुम्हाला. थोडं थोडं गुलाबजल टाका. मार्गशीर्ष महिना आहे, महालक्ष्मी खेचून येईल तुमच्याकडं आणि तुमचं दुःख दारिद्र्य दूर करेल. गुलाबाचा वास, सुगंध आणि गुलाबजल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे बघा, म्हणून गुलाबजल टाकून तुम्ही आंघोळ करा. रोज आंघोळ करा. आंघोळ करताना रोज गुलाबजल टाकून आंघोळ करा. आणि ज्यांच्याकडं संगमावरचं तीर्थ आहे त्यांनी ते आणि गुलाबजल पण टाकलं तुम्ही चालेल. हे तीर्थ टाकून जरूर आंघोळ करा. शारीरिक मानसिक कितीही त्रास असेल नक्कीच दूर होईल आणि दत्तगुरू महाराजांची नक्कीच अखंड कृपा होईल तुमच्यावर. या वर्षीची दत्त जयंती ही गुरुवारी आल्याने जास्तीत जास्त विशेष मानली जाणार आहे. महिलांनो, दादांनो, दत्त जयंतीपर्यंत आवश्यक आपल्या घरामध्ये या दोन भाज्या आवश्यक करून खायच्या आहे. 100 जन्मांचं 100 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नक्कीच निवारण होईल. अलक्ष्मी घरातून निघून जाईल आणि अखंड लक्ष्मी वास करेल. मनापासून ही सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे महिलांनो, दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला घेवड्याच्या शेंगांची भाजी आपल्या घरात नक्की करायची आहे. आणि रोज जरी नैवेद्य दाखवता आला ना तरीही दाखवा, नाही जमलं दत्त जयंतीच्या दिवशी तरी आपण माता लक्ष्मीची सुद्धा सेवा पूजा करणार आहोत. आणि दत्त जयंती आहे, दत्तगुरू महाराजांची, आपल्या माऊलीची, स्वामींची सेवा करणार आहोत. नैवेद्य तर दाखवणारच आहोत. तर नैवेद्य सकाळी दाखवा, संध्याकाळी दाखवा. वरण भात भाजी पोळी आणि भाजीमध्ये तुम्हाला घेवड्याच्या शेंगांचीच तुम्हाला भाजी करायची आहे. महिलांनो, कांदा लसूण नाही टाकला तरीही चालेल, फक्त तेलावर नुसती फ्राय करून घेतली तुम्ही, अशी फक्त सुकी भाजी केली, पातळ करा सुकी करा, तुमच्यावर आहे. तुम्ही जशा पद्धतीने घेवड्याच्या शेंगांची भाजी करतात ना, नैवेद्यात आपल्या दत्तगुरू महाराजांना, स्वामींना, महालक्ष्मीला जरी हा नैवेद्य दाखवला, वरण भात भाजी पोळी, घेवड्याच्या शेंगांची भाजी पोळी आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवा, खीर बनवा, शिरा बनवा, तुमच्यावर आहे. तुम्हाला लाडू, पुरणाची पोळी, शिरा जे बनवायचं गोडामध्ये तुम्ही बनवू शकता. पण भाजी आपल्या घरात दत्त जयंती निमित्त घेवड्याच्या शेंगांची भाजी ही बनलीच पाहिजे आणि नैवेद्य हा दाखवलाच पाहिजे. सर्वांनी नंतर सहकुटुंब सहपरिवार नक्की छान भोजन करा. बघा, सुंदर अनुभव येतील तुम्हाला. दत्त जयंतीपर्यंत काळे चणे, वांगी, घोसाळी म्हणजेच गिलके, काही ठिकाणी घोसाळी बोलली जातात, काही ठिकाणी गिलके बोलतात, घेवड्याच्या शेंगा आपण रोज देवांना, आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवत असतो. नाही जमलं आपण दूध साखरेचा नैवेद्य दाखवतो. काही ठिकाणी तर रोज जी भाजी भाकर बनवलेली असेल ना त्याचा नैवेद्य आधी दाखवतात देवांना आणि मग जेवण करतात सगळेजण. तर आपण जो घरात स्वयंपाक बनवलेला असेल ना तर या दत्त जयंतीपर्यंत काळ्या चण्यांची भाजी एकदा बनवा महिलांनो, वांग्याची भाजी बनवा, घोसाळी म्हणजे तुमच्याकडं गिलके बोलत असतील, काही ठिकाणी घोसाळी बोलतात, तर गिलक्याची, घोसाळ्याची, घेवड्याच्या शेंगांची या भाज्या दत्त जयंतीपर्यंत आपल्या घरात नक्की बनवा आणि देवांना जरूर नैवेद्य दाखवा. मग भाजी भाकरीचा दाखवा, वरण भात भाजी पोळीचा दाखवा तरीही चालेल, पण दत्त जयंतीला प्रत्येक महिलेने वरण भात भाजी पोळी आणि भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवून देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही गोडाचा नैवेद्य खीर बनवू शकता, शिरा, बेसनाचे लाडू, पुरणपोळी, तुम्हाला म्हणजे जे हवं ते गोड बनवू शकता, पण भाजी आपल्याला घेवड्याच्या शेंगांचीच बनवायची आहे. बघा, महालक्ष्मीचा गुरुवार आणि दत्त जयंती, दुसरा गुरुवार आणि दत्त जयंती आलेली आहे. सुंदर दिवस आहे. घेवड्याच्या शेंगांची भाजी रोज जरी बनवून खाल्ली ना तुम्ही तरीही चालेल. बघा, खूप छान, म्हणजे 100 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नक्कीच निवारण होणार आहे. नुसती भाजी बनवू नका, तर आधी देवांना नैवेद्य दाखवा मनापासून. नैवेद्य दाखवताना तुमच्या मनातील इच्छा देवांना सांगायची आहे. नैवेद्य दाखवा. एखादा गोरगरीब आला अचानक तुमच्याकडं, काय सांगावं, कोणत्या रूपात आपले दत्तगुरू महाराज स्वामी आपल्याला येऊन भेट देऊन जातील. कुणी गरीब व्यक्ती आला, मी म्हणत नाही की कुणाला, आजकालचं जग म्हणजे काही चांगले राहिलेलं नाही, कुणी येईल आणि आपल्या घरात आपण घेऊ असं करू नका महिलांनो. कुणी आला, तुम्ही एखाद्या मंदिरात गेला, थोडीशी भाजी पोळी जे जेवण बनवलेलं असेल एखाद्या डब्यात घालून न्या. तुम्ही मंदिराबाहेर जरी एखाद्या गोरगरिबाला खाऊ घातलं तर देवांना आपण खाऊ घातल्याचं आपल्याला समाधान मिळेल. मी म्हणत नाही की दार उघडून कोणाला पण अनोळखी व्यक्तीला घरात घ्या असं मुळीच नाही, कारण आजकालचं जग खूप वाईट झालेलं आहे. सगळेच लोक वाईट आहे असं मी मुळीच म्हणत नाही, पण फसवणारे पण लोक आजकाल आहेत. म्हणून अगदी लगेच दार उघडून अनोळखी व्यक्तीला घरात घ्या, जेवायला घाला असं मुळीच नाही. आपण मंदिरात जातो, मंदिरात दर्शन घेतलं, बाहेर गोर गरीब असतात त्यांना पोटभर जेवायला जरी दिलं ना महिलांनो, दादांनो, तरीही चालेल. तिथं घरातली भाजी भाकर जी बनवलेली असेल आधी देवघरात देवांना नैवेद्य दाखवा आणि मग त्या मंदिरात आपण गेलो, देवांचं, स्वामींचं, दत्तगुरू महाराजांचं दर्शन करा आणि तिथं एखादा गरीब व्यक्ती भेटला तर त्याला तो स्वयंपाक थोडासा डब्यात घालून न्या आणि त्याला स्वतःच्या हाताने खायला द्या. बघा किती मनाला इतका आनंद होईल तुम्हाला. दत्त जयंतीच्या दिवशी तरी एखाद्या गोर गरिबाला नीट पोटभर जेवायला नक्की द्या महिलांनो. दत्त जयंतीपर्यंत देव्हाऱ्यात एक वस्तू ठेवायची आहे. तर काय करायचं आहे महिलांनो, दादांनो, ही सेवा आवर्जून करायची आहे. औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे तुम्हाला. आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे, उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. जाताना थोडंसं पाणी आणि त्यात चमचाभर दूध, थोडीशी चिमूटभर साखर टाकून बरोबर घेऊन जायचं आहे. एखादा दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. एखादा गुळाचा खडा नेता आला तर आवर्जून घेऊन जा.
आणि 21 अक्षता, 21 अक्षता. लग्ना कार्यात अडी अडचणी येत आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही, घरात आरोग्य नीट नाही, घरात तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही, तुम्हाला यश काही मिळत नाही, कष्टाला फळ मिळत नाही, गुरूंची साथ मिळत नाही, आवर्जून हा उपाय करा. दत्त जयंतीपर्यंत आवर्जून हा उपाय करा. तर दत्त गुरु महाराजांचा भरभरून आशीर्वाद ज्यांना मिळवायचा असेल, स्वामींची साथ मिळवून घ्यायची असेल, गुरुचं पाठबळ मिळवून घ्यायचं असेल, सर्वांनी हा उपाय जरूर करा. दत्त जयंतीपर्यंत देवघरात एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू आपल्याला औदुंबराच्या झाडाची आणायची आहे. त्यासाठी आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. बरोबर जाताना पाणी थोडंसं चमचाभर दूध, चिमूटभर साखर त्या पाण्यात टाका. बरोबर जाताना एक दिवा तेलाचा न्या, तुपाचा न्या, तुमच्यावर आहे, नियम नाही. आणि एक गुळाचा खडा आणि 21 अखंड अक्षता, त्याला थोडीशी हळद लावून घेऊन जा. कोरडी हळद लावली तरीही चालेल. एखाद्या पुडीत वाळून त्या अक्षता नीट मोजून घेऊन जा. त्यावर चिमूटभर हळद टाका आणि तुम्हाला जायचं आहे औदुंबराच्या झाडाखाली. तिथं शांत बसा, नाही बसता आलं उभं राहून सेवा करा. झाडाला पाणी अर्पण करा, एक दिवा लावा, गुळाचा खडा ठेवा आणि 21 अक्षता तुम्ही ज्या पुडीत बांधून नेलेल्या आहे उजव्या हातात घ्यायचे आहे. तुम्हाला 21 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा दत्तगुरु महाराजांचा मंत्र जपा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, तुम्हाला जो मंत्र आवडतो तो जपा आणि त्या औदुंबराच्या झाडाशी त्या 21 अक्षता अर्पण करायच्या आहे. 21 प्रदक्षिणा घाला, 11 प्रदक्षिणा घाला, तुमच्यावर आहे. शांत चित्ताने तिथं उभं राहा, तुमच्या मनातील इच्छा बोला. आणि घरी येताना तुम्हाला औदुंबराचं थोडंसं मूळ किंवा खोड थोडंसं घरी घेऊन यायचं आहे. कळालं असेल? औदुंबराचं उंबराची सेवा करून घ्यायची आहे आणि घरी येताना थोडंसं मूळ किंवा खोड तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यावर ते मूळ किंवा थोडंसं खोड स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. देवघरात ठेवायचं आहे. स्वामींसमोर हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करा. मनातील इच्छा बोलून घ्या आणि ती औदुंबराची मुळी एका डबीत नीट ठेवून द्यायची आहे. दर गुरुवारी त्या मुळीची खोडाची पूजा करायची आहे. घरातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, विघ्न, संकट, भांडणे, कटकटी, नजरबाधा, वाईट सावली, शत्रुपीडा, पितृदोष, वास्तुदोष सर्व सर्व निवारण होऊन स्वामींची, दत्तगुरु महाराजांची अखंड कृपा कायम तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. अशी ही सेवा जरूर करायची आहे. अशा घरात कसलीच कमी राहत नाही. तुमचं सर्व इच्छा ताबडतोब पूर्ण होण्यासाठी औदुंबराच्या मुळीचा हा उपाय, ही सेवा नक्की करा. वर्षभर त्या मुळीची पूजा करा. पुढील दत्त जयंतीला जुनी मुळी विसर्जित करा आणि पुन्हा नवीन मुळी देवघरात आणायची आहे. पूजा करा, अनुभव तुम्हाला सोन्यासारखाच येणार आहे. दत्त जयंतीपर्यंत किंवा दत्त जयंतीच्या दिवशी नैवेद्यात घेवड्याच्या शेंगांची भाजी आवर्जून नैवेद्यात ठेवा महिलांनो. गुरुचरित्रातील 18व्या अध्यायात दरिद्री ब्राह्मणाचे घरी घेवड्याच्या शेंगांचे सेवन करून, भोजन करून श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केले होते.